नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज गुरुवार, म्हटलं स्वामींच्या मठात जाऊन यावं दर्शन घ्यायला, म्हणून स्वामींच्या मठात जायला निघाले. जशी होती तशीच निघाले मी, जास्त काय आवरत बसले नाही मी. स्वामींच्या मठात आल्यानंतर प्रथम पाय धुतले आणि मग दर्शन घेतलं. बाहेर आल्यानंतर मग थोडा व्हिडिओ केला. बाहेर मोठी जागा पण होती, त्याच्यामुळे माझी मुलं दोन्ही मनापासून खेळतसुद्धा होती. थोडा वेळ बसले आणि नंतर मग रस्ता क्रॉस केल्यानंतर साईबाबांचं मंदिर लागतं, तिथे मग दर्शन घेतलं साईबाबांचं. तिथून मग पुढे चालत चालत गेल्यानंतर मग रिक्षा भेटली, रिक्षाने घरी आले. त्याच्यानंतर मग घरी आल्यानंतर फटाफट सगळी कामं वगैरे आवरली. आणि तिघांना पण बरं नाही आहे, म्हणजे आम्हाला आजारीच आहोत तिघंजणं गावावरून आल्यापासनं, म्हणून जास्त व्हिडिओ.